Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी इथे घेऊन आलेली आहे गोडा मसाल्याची रेसिपी. मला नेहमीच कमेंट येत असतात, हे बनवून दाखवा, याची रेसिपी दाखवा. तर मला एक कमेंट आलेली की गोडा मसाल्याची रेसिपी दाखवा, त्याच्यासाठी मी आज तुमच्यासाठी गोडा मसाला घेऊन आलेली आहे. इथे मी धणे घेतलेले, अडीचशे ग्राम धणे आहेत, तेजपत्ता आहे दहा ग्राम, दालचिनी दहा ग्राम, दगडफूल दहा ग्राम, जावित्री दहा ग्राम, त्याला माईपत्रीसुद्धा बोलतात, मसाला वेलची दहा ग्राम घेतलेली आहे, स्टार फूल दहा ग्राम, लवंग घेतलेले आहे दहा ग्राम, त्रिफळा ते सुद्धा आपण दहा ग्राम घेतलेला आहे. इथे एक वाटी आपण खोबरा किसून घेतलेला आहे, शहाजिरा तो सुद्धा आपण दहा ग्राम घेतलेला आहे, काळी मिरी दहा ग्राम आहे आणि हिंग इथं खडा हिंग घेतलेला आहे तो सुद्धा दहा ग्राम. इथे खसखस घेतलेली आहे वीस ग्राम आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत वीस ग्राम. आता इथे बघू शकता तुम्ही, हे फक्त अडीचशे ग्राम घेतलेले आहे आपण धणे, बाकी सर्व पदार्थ दहा दहा ग्राम आहेत आणि फक्त हे दोनच पदार्थ तीळ आणि खसखस हेच आपण वीस वीस ग्राम घेतलेले आहेत. आपल्याला काही पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. इथे मी धणे घेते, ते मी भाजून घेणार आहे. जेव्हा आपण धणे आणतो ना तेव्हा ते थोडेसे साफ करायचे, त्याच्यामध्ये कधी कधी खडे असतात किंवा काटे काटे असतात बारीक बारीक, तर ते आपण साफ करून घ्यायचे. आता हे मी भाजून घेणार आहे. इथे मस्त असे सारखे हलवून हलवून आपण त्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा मस्त भाजून झालेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. धने काढून घेतलेले आहेत. आता खोबरा भाजून घेते. हे पण सारखं हलवून बारीक गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जास्त भाजायचं नाहीये, हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं सुद्धा भाजून झालेले आहे, ते आता मी काढून घेते. याच्यामध्ये मी पांढरे तीळ टाकून ते सुद्धा भाजून घेते. तीळ भाजून झालेले आहेत, बघा कसे मस्त उडतायत. आता ते सुद्धा मी काढून घेते. खसखस टाकून ती सुद्धा भाजून घ्यायची आपल्याला. खसखस सुद्धा मस्त भाजली गेली आहे, तर ती सुद्धा मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे शहाजिरा आहे ते सुद्धा मी भाजून घेते.
जिरं पण भाजून झाले, ते आता मी काढून घेते. तर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तेल थोडंच टाकायचं आहे. आता आपले काही पदार्थ आपण भाजून घेतलेले आहेत आणि उरलेले पदार्थ आपण तळून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी दालचिनी टाकून घेते. तेल जास्त नाही टाकायचं आहे, जेवढं हे बुडेल तेवढंच तेल टाकून ते तळून घ्यायचे. हे छान तळून झालेले आहेत. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी मसाला वेलची टाकून घेते. ही थोडी सांभाळून, कारण ती उडते अंगावरती. वेलची सुद्धा तळून झालेली आहे, ती मी एका ताटामध्ये काढून घेते. स्टार फूल हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. स्टार फूल ते सुद्धा काढून घेते मी. त्रिफळा टाकून घेते आणि ते सुद्धा तळते. हे सुद्धा मी काढून घेते एका ताटामध्ये. काळी मिरी आहे ती सुद्धा मी तळून घेते. हे काढून घेते मी ताटामध्ये. जावित्री ती सुद्धा तळून घ्यायची आपल्याला. हे लगेच आपल्याला तळून काढायचे कारण ते फूल असतं जावित्रीचं, ते करपतं, म्हणून पटकन काढून घ्यायचं आपल्याला. इथे मी दगडफूल हे पण आपल्याला तळून घ्यायचे, हे सुद्धा काढून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये लवंग टाकते. लवंग मी काढून घेते. हे लवंग जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा ते पटापट उडतात, म्हणून एक काम करायचं, जेव्हा आपण सर्व तळून होतात ना तेव्हा गॅस बंद करायचं आणि नंतर ते थोडं मंद ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मी आता टाकलं ते खूप जोर जोराने उडायला लागले. ह्याच्यामध्ये मी तेजपत्ता, ह्याला तमालपत्र सुद्धा बोलतात, हे मी टाकून हे सुद्धा मी तळून घेते. हे मी काढून घेते ताटामध्ये.
आता मी खडा हिंग आहे ते टाकून घेते. हे बघा, मस्त फुलतंय ते. तर आपल्याला हे असं तळून घ्यायचंय. आपण हे जसं जसं तळणार आहोत ना तसं ते थोडं थोडं सॉफ्ट होत जाणार आहे. आता हे मी वेगळ्या वाटीमध्ये काढून घेणार आहे, कारण ह्याला आपल्याला बारीक कुटून घ्यायचंय. इथे मी हा सर्व मसाला आपण तळून घेतलेला आहे. हे जे आपण धणे भाजून घेतलेले आहेत ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घेणार आहे. इथे मी धणे वाटून घेतलेले आहेत. हे बघा, जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटायचं आहे. आता मी ते एका चाळणीमध्ये घेऊन चाळून घेणार आहे. ते जाड जे तूस राहिलेलं असतं ते आपल्याला काढायचं आहे. हे बघा, असं चालून घ्यायचं आहे आपल्याला. जे मसाले भाजलेत आणि आता मी वाटून घेते ना, पूर्ण घरभर मसाल्याचा वास मस्त खमंग सुटलेला आहे. हे आपल्याला असं जे जाड तूस असतं ते काढून घ्यायचे. हे बघा, सर्व चालून घ्यायचे. हे बघा, हे चाळून घेतल्यानंतर हे जाड असं तूस राहिलेलं आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि हे बाकी जे आहे ते सुद्धा मी चाळून घेते. इथे हे बघा, हे सर्व धने मी चाळून घेतलेले आहेत. ते हा खडा मसाला आपण जो तळून घेतलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. सर्व मी एकत्र करून वाटून घेते. इथे खडा मसाला मी वाटून घेतलेला आहे, थोडं जाडसर आहे. त्याच्यामध्ये जे आपण धणे होते ते चाळून घेतलेले, त्याचा जो तूस राहिलेला ते टाकून आपल्याला ते सुद्धा त्याच्यात वाटून घ्यायचं आहे. इथे खडा हिंग आहे ते मी बारीक खलबत्त्याने मी तोडून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा टाकून मी वाटून घेणार आहे. हे बघा, सर्व वाटून घेतलेले, मस्त बारीक झालेले. आता हे मी एका ताटामध्ये सर्व काढून मिक्स करते.
हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले वाटून घेतलेत ना, खमंग सुटलेला आहे, पूर्ण घरभर झालेले आहे, सगळीकडे मसाल्याचाच खमंग सुटलेला आहे. हे बघा, इथे तयार झालेला आहे आपला गोडा मसाला. बघा किती मस्त कलर आलेला आहे त्याला आणि खूप सुगंध असं घरभर खमंग सुटलेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.